Hello everyone, welcome to OO Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक्झाम जी आहे ती ऑलरेडी कंडक्ट झालेली आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे की रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतोय आणि त्याची जी आन्सर की आहे कधीपर्यंत रिलीज होईल, कधीपर्यंत तुम्हाला समजणार आहे की तुम्ही जे आन्सर टिक करून आलेले आहात ते करेक्ट आहे की नाही. तर या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ते पाहण्याआधी बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची तर एक्झाम कंडक्ट झालेली आहे, पण आता ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यामध्ये जे आपण विविध पोस्ट आहेत जसं की A N M, J N M असेल, lab technician, lab assistant, pharmacist, अग्निशामन, औषध निर्माता, या सर्वांसाठी जे आहेत नवीन बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि जे स्टुडंट जॉब प्रोफेशनल्स आहेत किंवा जॉब करून प्रिपरेशन करत आहेत मग त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचची सुविधा अवेलेबल आहे. तुम्ही जर एखाद्या वेळेस लाईव्ह लेक्चर मिस आउट केलं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ते लेक्चर अवेलेबल असणार आहे ऍपमध्ये, तुम्ही ते लेक्चर पाहू शकताय. तर आता आपण बघणार आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे त्याची एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली आहे. ज्या स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली आहे त्यांना आता हा प्रश्न आहे की रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतोय किंवा आन्सर की आली आहे का. तर लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला आहे, त्याची आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते रिलीज होणार आहेत. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस या अंतर्गत एकवीस सहवर्गातील चारशे नव्वद पदांकरिता ऑनलाईन परीक्षा जी आहे तुमची कंडक्ट झालेली होती. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुमची जी एक्झाम आहे ती टी सी एस कंपनीने कंडक्ट केलेली होती. ठीक आहे, तर मग या कंपनी मार्फत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती. नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान तुमची परीक्षा जी आहे ती कंडक्ट झालेली होती किंवा परीक्षा घेण्यात आलेली होती. तर ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते सतरा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबरच्या दरम्यान अवेलेबल करून दिले जाणार आहेत. म्हणजे तुमची जी एक्झाम झाली त्याची आन्सर की, त्याची फर्स्ट आन्सर की जी आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून रिलीज करण्यात येणार आहे सतरा सप्टेंबरला. तुम्हाला ती आन्सर की चेक करायची आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही आन्सर्स डाऊटफुल वाटत असतील तर तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते देखील रेज करू शकताय. मग तुम्हाला जर पण तुम्हाला ही आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म याच्या करिता जो कालावधी देण्यात आलाय तो फक्त दोन दिवसांचा देण्यात आलेला आहे. म्हणजे सतरा, अठरा आणि एकोणीस या दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला ही प्रोसिजर जी आहे कंप्लीट करायची आहे. मग सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर आणि एकोणीस सप्टेंबरला तुम्ही तुमची स्वतःची आन्सर की म्हणजे जी काही आन्सर की आहे आलेली ती चेक करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स आहेत तुमचे जर काही ऑब्जेक्शन्स आहेत त्या आन्सर की वरती तर तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म रेज करू शकताय. आणि बघा, या कालावधीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ऑनलाईन स्पर्धा परीक्षेत विचारण्यात आलेल्या प्रश्नासंबंधी उमेदवारांना शंका असल्यास किंवा त्यावर विचार करण्याबाबत जाहिरातीमधील विशेष सूचना यामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रश्नांबाबत हरकतीवरती प्रति प्रति क्वेश्चन म्हणजे प्रत्येक प्रश्नाला जर तुमची काही हरकत असेल तर एका क्वेश्चनसाठी तुम्हाला हंड्रेड रुपीज एवढी फॉर्म फी पे करायची आहे. आणि त्याच्यानंतर तो ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे तुम्ही फिलअप करणार आहात. आणि ज्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला असं वाटतंय की दुसरं असायला पाहिजे होतं किंवा रॉंग रॉंग आहे त्यांनी दिलेला आन्सर की मधला आन्सर, त्याच्याबद्दल तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे ते रेज करू शकणार आहात. बघा, दिनांक एकोणीस सप्टेंबर नंतर आलेले ऑब्जेक्शन फॉर्म जे आहे ते विचारात घेण्यात येणार नाहीत, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमची आन्सर की जी आहे सतरा तारखेला रिलीज होणार आहे, त्याच्यावरती तुमची काही हरकत असल्यास तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म फिल करायचा आहे. एका क्वेश्चनसाठी तुम्हाला शंभर रुपये पे करायला लागतील. मग तुमचे असे किती क्वेश्चन्स असतील त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ती फॉर्म फी जी आहे पे करायची आहे. आणि हे सगळी प्रोसिजर तुम्ही सतरा ते एकोणीस सप्टेंबरच्या दरम्यानच करू शकणार आहात. तर ही झाली तुमची फर्स्ट आन्सर की रिलीज होणार आहे सतरा सप्टेंबरला, म्हणजे उद्याच. आणि त्याच्यानंतर दुसरी इन्फॉर्मेशन जी आहे की तुमचा रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो, तर बघूयात की फर्स्ट आन्सर की तर रिलीज झालेली आहे. एक दहा ते पंधरा दिवसांच्या कालावधीनंतर आपण असं एक्सपेक्ट करू शकतो की तुमची सेकंड आन्सर की जी आहे ती पण रिलीज होईल. आणि फायनल जो काही रिझल्ट आहे एखाद महिन्याच्या कालावधीनंतर, म्हणजे एक महिन्यानंतर जो आहे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय की रिझल्ट जो आहे तो लागणार आहे. ठीक आहे, तर आन्सर की तर रिलीज झालेली आहे, म्हणजे रिझल्टची प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर आपण एक्सपेक्ट करू शकतो नेक्स्ट मंथ मध्ये तुमचा रिझल्ट जो आहे तो लागेल. ठीक आहे, तर पहा, तसेच ही जर तुम्हाला आन्सर की चेक करायची असेल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी मेन वेबसाईट आहे ते ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ती आन्सर की जी आहे ती चेक करू शकणार आहात. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आन्सर की आणि रिझल्ट कधी लागणार आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तसेच तुम्हाला सर्वांना माहिती की ठाणे महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याच्यामध्ये एएनएम, जेएनएम, पशुधन पर्यवेक्षक, एस आय तसेच लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी जे आहेत वेकन्सीज आलेल्या आहेत आलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही आता फॉर्म फिलअप करत असाल तर किंवा केलेले असतील तर आणि तुम्हाला जर गायडन्सची कमी वाटत असेल तर तुम्ही अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. बॅचेस या ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये असणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स जे आहेत ते प्रोव्हाइड केले जातात. तुमचा जो काही त्या महानगरपालिकेने रिलीज केलेला सिलेबस असतो, प्रत्येक महानगरपालिका त्यांचा त्या पदासाठीचा अभ्यासक्रम जो आहे तो जाहीर करते, त्याच्या अकॉर्डिंगली तुमचे जे काही लेक्चर्स आहेत ते घेतले जातात, त्याचा सिलेबस कंप्लीट केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती.
तर बघा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.